हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर तीस तीस भेंडी खाऊन तुम्ही कंटाळला असाल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. तर इथे मी पाव किलो भेंडी घेतली, स्वच्छ धुवून आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता थोडीशी मोठी साईजमध्ये मी भेंडी कट करून घेतलेली आहे. तर इथे भेंडी कट करून झालेली आहे आपली, ते एका साईडला ठेवूया. तर इथे मी दुसरा बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये आपल्याला चार चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. तुम्ही ही रेसिपी केली तर नेहमीच याच पद्धतीने भेंडीची भाजी करून खाताल, इतकी भन्नाट आणि चविष्ट रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे चार चमचे बेसन पीठ एका बाऊलमध्ये घेतलेलं आहे मी. तर आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर आपल्याला पाणी घालून त्याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद् ह्या पद्धतीने केली तर अजिबातसुद्धा तुमची रेसिपी फसणार नाही, शंभर टक्के याची मी गॅरंटी देते. तर इथे पाहू शकता बेसन पीठ मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर त्याचं खूप पातळसुद्धा नाही आणि खूप घट्टसुद्धा नाही आहे. तर पाहू शकता, तर बेसन पीठ आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर इथे मी भेंडी घेतलेली आहे. भेंडीमध्ये आपल्याला ते पूर्ण बेसन पीठ मिक्स केलेलं भेंडीमध्ये आपल्याला घालायचं आहे. इथे मी बेसन पीठ पूर्ण भेंडीमध्ये घालून घेते. व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर भेंडीमध्ये बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित भेंडी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे मी चमच्याने वे भेंडी व्यवस्थित मिक्स करून घेते. तर भेंडी मिक्स करून झाली की एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तुम्हाला वाटेल की बाबा हिने एवढं तेल घातले मग काय भाजी करते का, भाजीसाठी एवढं तेल घातलंय का, पण अजिबातसुद्धा असं नाही आहे. म्हणून म्हणते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबातसुद्धा स्किप करू नका. तर इथे मी तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं. गरम तेल झालं की आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. मग आपण ती भेंडी बेसन पिठामध्ये मिक्स केली होती, आपल्याला ती भेंडी सोडायची आहे. चिकट भेंडी आहे त्याच्यामुळे तेलामध्ये सोडली की ती नंतर सुट्टी होणारच आहे. मग मी दाखवते त्या पद्धतीने टाका तेलामध्ये, भेंडी सुट्टी होऊन जाते तेलामध्ये आणि आपल्याला भेंडी छान अशी खरपूस होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर पाहू शकता भेंडी छान व्यवस्थित खरपूस तळून झालेली आहे आणि भेंडी अशी सुटलेली सुद्धा आहे, अजिबात सुद्धा एकमेकाला चिटकलेली नाही आहे. तर भेंडी तळल्यानंतर एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेते. अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल.
तर इथे मी एका प्लेटमध्ये भेंडी काढून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळी भेंडी तळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी सगळी भेंडी तळून घेतलेली आहे. तर आपली भेंडी तळून झालेली आहे. तर इथे एका बाजूला इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल भाजीला इथे थोडंसं कमी वापरायचं, कारण आपण भेंडी तळून घेतलेली आहे, मग ते तेल भाजीमध्ये केल्यानंतर सुटणारच आहे. तर तेल व्यवस्थित गरम झाले की आपल्याला जिरे घालायचे अर्धा चमचा आणि जिरेसुद्धा तेलावर छान व्यवस्थित तडतडून घ्यायचे आहे. जिरे तडतडले की इथे मी एक बेडगी मिरची घातलेली आहे अख्खी. बेडगी मिरची घातल्यानंतर आपल्याला दोन कांदे कट करून घालायचे. इथे मी चॉपिंगमध्येच कांदा बारीक कट करून घेतला होता. तर आपल्याला कांदा घालायचा आणि कांदा छान ट्रान्सफर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान ट्रान्सफर झाला की आपल्याला एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आणि इथे मी चॉपरमध्येच एक टोमॅटो बारीक कट करून घेतला होता, आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता टोमॅटो आणि कांदा छान व्यवस्थित परतून घेतलेला आहे मी. तर आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी एक चमचा मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. मसालेसुद्धा कांदा आणि टोमॅटोवर व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मसाले परतले की आपल्याला कसुरी मेथी घालायची आणि अर्धी वाटी आपल्याला फ्रेश दही घालायचं आहे. दही घातल्याने ह्या भाजीची टेस्ट खूप भन्नाट होणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील आणि तुम्ही मे-, नेहमीची भेंडी करतात ती विसरून आणि हीच भेंडी नेहमी करता आता. तर व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. इथे मी लगेच मीठ घालणार नाही, कारण आपल्याला पाणी घातल्यानंतर पाणी सगळं पूर्ण आटून घ्यायचं आहे, कारण कांदा आणि टोमॅटो आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेते. तर पाहू शकता कांदा आणि टोमॅटो छान व्यवस्थित शिजलेले आहे. शिजल्यानंतर आपल्याला मीठ घालायचे चवीनुसार. मीठ थोडंसं बेताने घालायचं, कारण आपण बेसन पीठ मिक्स करताना सुद्धा मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर परत छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि जी भेंडी आपण तळून घेतली होती ती आपल्याला भेंडी घालायची आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले पूर्ण भेंडीमध्ये छान एकजीव झाले पाहिजे. तर पाहू शकता मी इथे छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. तर भेंडी छान व्यवस्थित मिक्स झाली की आपल्याला अगदी पाचच मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि भेंडीला छान दणदणीत अशी वाफ घ्यायची आहे. तर इथे मी झाकण ठेवून छान वाफ घेते भेंडीला. तर पाहू शकता भेंडीला छान वाफ बसलेली आहे. तर झाकण काढून आपण भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची. तर इथे मी कोथिंबीर घालते. ही नक्की ही रेसिपी करून बघा, सगळेजणच आवडीने खातील आणि माझ्या पद्धतीने एकदा तरी तुम्ही ही रेसिपी केलीच पाहिजे.
तर इथे आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे भेंडी. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.